वर्षातील सर्वात कठीण आणि पुण्यदायी व्रत कोणतं असेल तर ते आहे निर्जला एकादशीचं व्रत. nirjala ekadashi वर्षातील सर्वात प्रमुख ekadashi तिथी मानली जाते. यावर्षी nirjala ekadashi 6 जून रोजी आहे. या एकादशीचं व्रत दिवसभर निर्जल राहून केलं जातं. म्हणजेच या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तीला नियमानुसार पाणी देखील प्यायचं नसतं आणि दुसऱ्या दिवशी व्रताचं पारण केल्यानंतरच अन्न किंवा जलग्रहण करावं लागतं. चला तर जाणून घेऊया निर्जला एकादशीची पूजाविधी, शुभमुहूर्त आणि महत्त्व. चला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. निर्जला एकादशीला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील ekadashi तिथीला साजरी होणारी ही ekadashi आहे. ही ekadashi वर्षातील सर्व ekadashi व्रतांचे पुण्य एका व्रतात मिळवून देते अशी मान्यता आहे. या व्रताला भीमसेनी ekadashi असंही म्हणतात. का? कारण पौराणिक कथेनुसार पांडवांमधील सर्वात शक्तिशाली भीमानं मोक्षप्राप्तीसाठी हे व्रत सर्वप्रथम केलं होतं. तेव्हापासूनच या व्रताला भीमसेनी ekadashi म्हणूनही ओळखलं जातं. या व्रताचं वैशिष्ट्य म्हणजे यात संपूर्ण उपवास केला जातो, म्हणजे अन्न आणि पाणी दोन्हीचा त्याग. त्यामुळे भक्तांना भगवान श्री हरिविष्णूंची विशेष कृपा प्राप्त होते. याशिवाय या दिवशी केलेलं दान, विशेषतः अन्न आणि धन, घरात सुख, समृद्धी आणि वैभव आणतं. म्हणूनच nirjala ekadashi हे केवळ भक्तीचे नव्हे तर दान धर्माचेही पर्व मानले जाते. आता बघूया निर्जला एकादशीची तिथी. हिंदू पंचांगानुसार यावर्षी 2025 मध्ये nirjala ekadashi 6 जून रोजी साजरी होणार आहे. ekadashi तिथी 6 जून रोजी 2:15 सुरू होईल आणि 7 जून रोजी पहाटे 4:47 संपेल. उदय तिथीच्या नियमानुसार हे व्रत 6 जून रोजीच ठेवलं जाईल. व्रताचं पारण म्हणजेच उपवास सोडण्याचा विधी 7 जून रोजी सकाळी केला जाईल. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करावी आणि दानधर्म करावा. हा शुभ मुहूर्त भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेसाठी अत्यंत पवित्र मानला जातोय. निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. आता जाणून घेऊया ही पूजा कशी करावी. तर एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावीत आणि मन शांत ठेवावं. सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाला जल अर्पण करावं, यामुळे सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. घरातील देवघर स्वच्छ करावं आणि पूजास्थान पवित्र करावं. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची पूजा करावी. चित्र असेल तरी चालेल. दिवा उदबत्ती प्रज्वलित करावी. छान पिवळ्या फुलांनी मंदिर सजवावं. खीर, पिवळे फळं यांसारखे नैवेद्य ठेवावे. तुळशीपत्रही अर्पण करावं. शिवाय या दिवशी विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू चालिसाचं पठण करावं. यामुळे मनाला शांती आणि भक्ती प्राप्त होते. पूजेच्या शेवटी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आरती करावी. या पूजेनंतर शक्य असल्यास मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं आणि धार्मिक प्रवचनही ऐकावी.
पूजा मनोभावे आणि श्रद्धेनं केल्यास भगवान श्री हरिविष्णू नक्कीच प्रसन्न होतात असं म्हणतात. निर्जला एकादशीच्या दिवशी काही खास गोष्टी करणं शुभ मानलं जातं. त्यात गरजूंना पाणी, सरबत किंवा थंड पेय दान करावं, हे पुण्यकारक मानलं गेलंय. याचबरोबर अन्न आणि पाणी दोन्हीचा त्याग करावा, त्यामुळे आत्मशुद्धी होते. शिवाय सात्विक विचार ठेवावे, भक्तीमध्ये वेळ व्यतीत करावा आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहावं. मंदिरात जाऊन भगवान श्री हरिविष्णूंचं दर्शन घ्यावं. धार्मिक प्रवचन ऐकून आपले मन पवित्र करावे. या सर्व गोष्टीमुळे तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त होतील. आता निर्जला एकादशीच्या दिवशी काय करू नये? आता आधी सांगितल्याप्रमाणे निर्जला ekadashi ही भीमसेनी ekadashi म्हणूनही ओळखली जाते. वर्षातून एकूण 12 ekadashi असतात, त्यापैकी nirjala ekadashi सर्वात प्रमुख मानली जाते. असं म्हणतात की केवळ हे एक व्रत केल्यानं वर्षभरातील सर्व एकादशींची व्रत केल्याचे पुण्य मिळते. या दिवशी अन्न आणि धनसंपत्तीचे दान करणेही अत्यंत शुभ मानले जातं. यामुळे घरात पैशाची कमतरता भासत नाही आणि नेहमी सुख समृद्धी नांदते. यामुळेच निर्जला एकादशीचं व्रत आणि दान दोन्हीही खूप महत्त्वाचं आहे. मात्र निर्जला एकादशीच्या दिवशी चुकूनही काही कामं करू नये. निर्जला एकादशीच्या दिवशी धान्य, तांदूळ किंवा डाळीचं सेवन अजिबात करू नये. एकादशीला तामसिक भोजन जसे की कांदा, लसूण आणि मांस यांच्यापासून दूर राहावं. या दिवशी इतरांचा अपमान करू नये आणि नकारात्मक वागणुकीपासूनही दूर राहावं. शिवाय या कालावधीत जास्त शारीरिक श्रमही करू नये. निर्जला ekadashi हे भक्ती, उपवास आणि दान यांचा संगम मानला जातो. हे व्रत केवळ आपल्या आत्म्याला शुद्ध करत नाही, तर आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येते. तर यंदा 6 जून 2025 रोजी हे व्रत ठेवून भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा तुम्हीही प्राप्त करू शकता. उपवास, पूजा आणि दान यामुळे आपलं जीवन पवित्र आणि समृद्ध होऊ देत, हीच सदिच्छा. आम्हाला आशा आहे की ही माहिती तुम्हाला nirjala ekadashi साजरी करण्यासाठी नक्कीच प्रेरणा देईल. तुम्ही निर्जला एकादशीचं व्रत करता का? आणि तुमच्या भागामध्ये nirjala ekadashi कोणत्या पद्धतीने साजरी केली जाते? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.